जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य सादर करीत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. सहा ऑगस्ट इसवी सन सोळाशे सत्तावन्न महाराजांचा अहमदनगर इथे मुघल छावणीत हल्ला. छत्रपती शिवाजी महाराजांनी अहमदनगर इथे मुघल छावणीत हल्ला केला. सहा ऑगस्ट इसवी सन सोळाशे एकोणसाठ ठाण्याच्या पोर्तुगीज गव्हर्नरने गोवा येथील प्रमुख गव्हर्नरला मराठ्यांच्या आरमाराबद्दल सावधान असण्याबद्दलचे पत्र लिहिले. शिवरायांनी सोळाशे सत्तावन्न पासून कल्याण, भिवंडी परिसरात आरमार बनवण्याचा उद्योग सुरू केला होता. यात लढाऊ तसेच व्यापारी जहाजे सुद्धा होती. त्यामुळे सतर्क होऊन पोर्तुगीज गव्हर्नरने हे पत्र लिहिले. सदर पत्राचा मराठी अनुवाद. शहाजीचा मुलगा शिवाजी याने आदिलशाहीच्या ताब्यामधील वसई ते चेऊल मधला बराच भूभाग जिंकला असून त्याने स्वतःची लढण्याची ताकद वाढवली आहे. त्याने कल्याण, भिवंडी, पनवेल या वसईच्या आसपासच्या बंदरांमध्ये काही लढाऊ जहाजे बनवली आहेत. आम्हाला आता सतर्क राहायला हवे. ही जहाजे बंदरामधून खुल्या समुद्रात बाहेर येणार नाहीत, यासाठी योग्य ती पावले उचलण्याचे आदेश आम्ही पोर्तुगीज कॅप्टनला दिले आहेत. सहा ऑगस्ट इसवी सन अठराशे तीन इंग्रज आणि शिंदे भोसले. शेक सतराशे पंचवीसच्या श्रावण व तीन रोजी इंग्रज अधिकारी जनरल वेल्सली याने शिंदे व भोसले यांच्या विरुद्ध लढाई पुकारली. अठराव्या शतकाच्या अखेरीस मार्किस ऑफ वेलिस हा हिंदुस्थानाचा गव्हर्नर जनरल म्हणून आला. तेव्हा राजकीय परिस्थिती मोठी गंभ होती. हिंदुस्थानात फ्रेंचांची सत्ता बळावत होती, परंतु युरोपमध्ये नेपोलियनचा उदय झाल्यामुळे इंग्रजांना फार धास्ती वाटत होती. इंग्रजांच्या विरुद्ध टिपूने सर्व मुसलमानांचा एक संघ निर्माण केला होता आणि मराठ्यांच्या मध्येही अशीच एकजूट निर्माण झालेली होती. पेशवे, शिंदे, गायकवाड, भोसले वगैरे अनेकांच्या मदतीने मराठा कॉन्फेडरेट निर्माण झाली होती. या बिकट परिस्थितीतून धूर्त इंग्रजांनी वाट काढली आणि या सर्वांवर विजय मिळवला. निजाम आणि मराठे यांच्या साहाय्याने इंग्रजांचा टिपूचा प्रभाव केला आणि त्याचे श्रीरंगपटणाचे राज्य काबीज केले आणि त्यानंतर काही कुरापत काढून निजामशाहीही हतवीर्य करून त्यांच्या जवळील फ्रेंच सैन्य घालून दिले व आपली तैनातील फौज ठेवून दिली. आणि आता इंग्रजांचे सारे लक्ष मराठा कॉन्फेडरसीकडे लागले. मराठी राज्याचे दुर्दैव याच वेळी आपले संधी साधित होते. यशवंतराव होळकरांच्या भीतीने बाजीराव सिंहगडाहून महाडास आणि तिथून वसईस गेला आणि त्याने इंग्रजांशी लाजिरवाणा तह केला. बाजीराव इंग्रज कृपेमुळे परत गादीवर येणार होता. त्याच पदरी इंग्रजी तैनाती फौज राहणार होती. त्यामुळे बाजीराव इंग्रजांच्या हातेच भाऊ बनला. यावेळी पुण्याच्या दरचारी महादजींचे दत्तक पुत्र दौलतराव शिंदे यांचे वर्चस्व होते. त्यांच्या पदरी फ्रेंच फौज चांगलीच तयार झाली होती. तेव्हा आता शिंद्यांकडेही लक्ष देणे इंग्रजांचे कर्तव्य होते. सर्वत्र फंदफितुरी करून इंग्रजांची मोठीचे कृष्ण कारस्थाने रचली. त्यांनी बाजीरावास गादीवर बसवले आणि दौलतराव शिंदे आणि अजिंक्य लष्कर आणि जय्यत तोफा यांचा नाश करण्यास ते प्रवृत्त झाले. त्याचप्रमाणे जनरल वेलिस याने श्रावण व तीन रोजी लढाई पुकारली.